नमस्कार.
नमस्कार सर.
आपले नाव काय आणि आपण कुठून आले आहात?
माझे नाव ज्योती धुमाळ, मी नाशिकवरून आले, महाराष्ट्रामधून.
तुम्ही आज सतलोक आश्रम धनाना धाम येथे कशासाठी आले आला?
आम्ही इथे संत रामपालजी महाराजांचा बोध दिवस आहे, तर त्या निमित्ताने आम्ही इथे आलेलो आहे.
संत रामपालजी महाराजांच्या बौद्ध दिवसानिमित्त इथे तुम्ही आले आहात, तर इथे तुम्हाला काय काय व्यवस्था प्राप्त झाली?
मला इथे सर्व व्यवस्था प्राप्त प्राप्त झाल्या आहेत. इथे मी आल्यापासून बघतीये की खूप थंडी, खूप थंडी इथे, तरी पण सगळ्या रजई अवेलेबल आहेत. त्यानंतर गरम पाणी प्यायला, आंघोळीला गरम पाणी आहे आणि प्लस जेवण पण गरम गरम भेटतं सर्वांना, गरम गरम जेवण आणि चहा तुम्ही अनलिमिटेड, कधीही तुम्ही चहा प्या, जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा चहा प्या तुम्ही इथे. आणि मेडिकल सर्व फ्रीमध्ये सर इथे.
तुम्हाला ह्या ज्या सुविधा दिल्या जातात याच्या खरंच काही चार्ज घेतले जात नाही?
नाही, इथे एक रुपया सुद्धा लागत नाही, सर्व फ्री फ्री ऑफ कॉस्ट आहे. इथे एक रुपयाचा पण खर्च लागला नाही. आम्ही जिथे आलो आहे, 15 दिवस झाले आम्हाला इथे येऊन, पण आम्हाला एक रुपया पण लागलेला नाही अजूनपर्यंत.
धन्यवाद.
Thank you sir. सत साहेब.